भोगी हा सण महाराष्ट्राप्रमाणे इतर ठिकाणीही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पोंगल, भोगली बिहू, लोहिरी, उत्तरावन अशा विविध नावाने हा सण साजरा केला जातो. यंदा 2025 मध्ये भोगी हा सण 13 जानेवारीला म्हणजेच सोमवारी या दिवशी साजरा केला जाणार आहे. भोगी हा सण संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. अनेक भागांमध्ये, प्रदेशांमध्ये थोड्याफार फरकाने हा सण साजरा केला जातो. हा सण साजरा का करावा, कसा साजरा करावा, माहिती व महत्त्व ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. न खाई भोगी तो सदा रोगी ही म्हण भोगी या सणासाठीच प्रचलित आहे. म्हणजेच भोगी हा उपभोगाचा सण आहे. त्याचप्रमाणे भोग म्हणजेच आपण जो देवाला नैवेद्य दाखवतो अशा अर्थाने देखील घेतला जातो. भोगी आपण का साजरा करतो, तर इंद्रदेवाने धरतीवर विपुल प्रमाणात पिके यावीत म्हणून प्रार्थना केली. काही ठिकाणी छोटीशी होळी पेटवून त्यामध्ये तीळ, तांदूळ इत्यादी गोष्टींची आहुती देण्यात येते. या दिवशी या दिवसामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या भाज्या एकत्र करून एक भाजी बनवली जाते. जसे वांगे, मटार, पावटा, पापडी, घेवडा, भोपळा, शेंगा, तीळ, गूळ, गाजर, ऊस, बोर, ज्वारी, गव्हाचा हुरडा, हरभरा, बटाटा अशा वेगवेगळ्या भाज्यांचा वापर केला जातो. यालाच काही ठिकाणी खेंगट असे देखील म्हटले जाते. त्याचप्रमाणे भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी केली जाते. भोगी हा सण थंडीच्या दिवसात येत असल्याने शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारी बाजरी या सणादिवशी खाल्ली जाते. त्यामुळे बाहेरील थंडी सोसण्यासाठी शरीर तयार होते आणि त्याचप्रमाणे तीळ आणि गूळ हे देखील उष्णता वाढवण्याचे काम करते. याच्या सेवनाने आपली त्वचा कोरडी पडत नाही. अशा रीतीने केवळ आपले आरोग्य चांगले राहावे, संतुलित राहावे यासाठी हे पदार्थ खाल्ले जातात आणि हाच उद्देश यामागे असल्याने आपण सर्वांनी हे परंपरागत पदार्थ बनवून अवश्य खायला हवे. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील आणि जो खाईल तो निरोगी असे म्हणूनच म्हटलेले आहे. भोगीच्या दिवशी काय करावे हे आपण पाहूया. सकाळी लवकर उठावे, सूर्यास अर्घ द्यावे. असे मानले जाते की भोगीच्या दिवशी सूर्यास अर्घ दिल्याशिवाय जेवण करू नये. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ करावी. सूर्यास अर्घ देताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यावे. त्या पाण्यामध्ये फुले, पांढरे तीळ, गुळाचा तुकडा, कुंकू टाकावे. ओम सूर्याय नमः असा सूर्याचा 7 वेळा मंत्र म्हणावा आणि सूर्यास अर्घ द्यावे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी डोके धुण्यास वर्ज्य असल्याने भोगीच्या दिवशीच डोक्यावरून स्नान करावे. त्याचप्रमाणे पूर्वीपासून भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. इंद्रदेवाचे वाहन हत्तीचे चित्र पाटावर काढून किंवा रांगोळी काढून त्याचे पूजन केले जाते.
असे केल्याने घरामध्ये ऐश्वर समृद्धी येते. सर्व देवांची पूजा करून घ्यावी. सूर्यदेवाची पूजा करावी. तसेही या महिन्यामध्ये सूर्यदेवांच्या उपवासाचे व्रत, पूजेचे व्रत ह्याच महिन्यामध्ये केले जाते. भोगीच्या भाजीचा व भाकरीचा नैवेद्य देवांना दाखवावा. घरासमोर सुंदर रांगोळी काढावी. दुसऱ्या दिवशी संक्रांत असल्याने दुसऱ्या दिवसाच्या पूजेची म्हणजेच खणांच्या पूजेची तयारी आपल्याला याच दिवशी करायची आहे. त्यासाठीचे खण, त्यामध्ये लागणारे सामान, वस्तू आजच्या दिवशीच आणून ठेवायचे आहेत व तयार करून ठेवायचे आहेत, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपली अजिबात गडबड होणार नाही. अशा रीतीने संक्रांतीप्रमाणेच आदल्या दिवशी भोगी आणि संक्रांती नंतरचा दुसरा दिवस किंक्रांत हे 3 दिवस असे सलग सण साजरे केले जातात. भोगी आणि संक्रांत हे दिवस सण मोठ्या आनंदात साजरे केले जातात, परंतु किंक्रांत ह्या दिवशी कोणत्याही शुभ कार्यास वर्ज्य मानले गेलेले आहे. त्यामुळे ह्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करायचे नाहीये आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल तो रथसप्तमीपर्यंत कधीही केला तरी चालेल. अशा प्रकारे भोगीच्या दिवशी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने स्वयंपाक बनवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. एखादा गोड पदार्थ बनवला असेल तर तो देखील ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे तिळगुळाचा नैवेद्य देखील देवाला आज दाखवायचा आहे. अशा रीतीने भोगी हा सण आपण साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.